नमस्कार मंडळी, वासंतीज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण जवसाची चटणी बनवतोय, अगदी सोप्या पद्धतीत, झटपट बनते, जास्त साहित्यही लागत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी लसूण सोलून घेतलेला आहे बघा, आणि तो कढईमध्ये थोडासा भाजून घेते डाग पडेपर्यंत, म्हणजे त्याचा कच्चापणा निघून जातोय आणि चटणी आपली जास्त दिवस टिकते. त्यामुळं त्याच कढईमध्ये मी इथे एक वाटी जवस टाकलेला आहे आणि त्यामध्ये छोटी वाटी तीळ टाकलेला आहे. आता थंडीचे दिवस आहेत म्हणून मी तीळ टाकलेलं आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा जवसाचीच फक्त चटणी बनवू शकता बघा. आता दोन्ही असं मिक्स चांगलं भाजून घ्यायचं, गॅस मध्यमच ठेवायचा आणि चांगल्या पद्धतीनं भाजून घ्यायचं. अशा पद्धतीची चटणी तयार करून ठेवायची, म्हणजे भाजी कमी असली तरी आपल्याला खाता येतं, तेल चटणी किंवा मुलांना पण चपातीसोबत असं लावून देता येतं, रोल करून बघा. खूप मस्त आणि खूप टेस्टी आणि पौष्टिक पण आहे. अशा पद्धतीनं बनवून ठेवायची चटणी. आता ते जवस भाजून झाले, थंड करण्यासाठी मी काढून घेतलं ताटामध्ये. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. अशा पद्धतीनं मी सगळं टाकून घेतलं बघा त्यामध्ये. आणि आता चवीनुसार मीठ टाकलं. मी तर माझे साहित्य घेतलेलं त्यानुसार मी दीड चमचा मीठ टाकला आणि चार चमचे लाल मिरची पावडर टाकली इथं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्ही जेवढी चटणी बनवणार बनवणार आहे त्या पद्धतीनं तुम्ही इथं तिखट मीठ टाकू शकता बघा तुमच्या आवडीनुसार. आता मिक्सरचं टोपण लावून आपल्याला ते मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं. अशा पद्धतीनं तयार करून घ्यायची चटणी सगळी. एकच नंबर लागते चटणी ही. भाकरीसोबत चपातीसोबत तुम्ही तेल टाकून असं खाऊ शकता बघा, आणि टिकते पण महिनाभर अशी. अशा पद्धतीनं बनवून ठेवायची, खूप मस्त लागते. तुम्ही एकदा करून बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.